तर नमस्कार युवक शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्या शेतामध्ये ज्या काही तुरी म्हणजे तुरीची झाडं वगैरे लावली आहेत तर त्या तुरींचा जास्तीत जास्त उत्पन्न कसा मिळावा, तुरींनी जास्तीत जास्त पाचोर कसे फोडावे आणि या तुरीतून जास्तीत जास्त उत्पन्न कसा मिळवता येईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, कसं आहे की आता आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्व विदर्भामध्ये जे काही भाताची म्हणजे धानाची जी शेती असते त्यामध्ये त्या बांधांवर अशा मधामध्ये तुरी लावल्या जातात. इकडे पश्चिम विदर्भ किंवा मराठवाड्यामध्ये जिकडे कापूस किंवा सोयाबीनचे उत्पन्न घेतले जाते तिथे मधामध सोयाबीनच्या मधामध तुरीचे उत्पन्न घेतले जाते. तर काही ठिकाणी स्पेशलपणे तुरीचा उत्पन्न घेतला जातो. आमच्या इकडे तसा नाही, कारण की आपल्या इकडे पाऊस साठवलेला असतो, तर विषय तो नाही आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की या तुरींनी जास्तीत जास्त घेर कसा करावा. तर मित्रांनो, कसं आहे, या तुरी लावताना आपण सुरुवातीला ज्यामध्ये आपण तुरीची टोकन करून तुरी लावत असतो तेव्हा यामध्ये DAP खत किंवा जे काही मिश्र खत असते, पाऊस पडल्याच्या नंतर आपण जेव्हा तुरी लावत असतो तेव्हाच यांच्यामध्ये DAP खत थोडा थोडा टाकावे. त्यामुळे काय होईल मित्रांनो, हे एकदम उलसारून निघतील आणि पाणी जमिनीत आरामात मुरल्यामुळे हे एकदम मरणार नाही. आणि मग 45 दिवस झाल्याच्या नंतर यांचा आपल्याला शेंडा खोडून घेणे आहे. शेंडा खुलल्यामुळे काय होईल मित्रांनो की झाडाची उंची वाढणार नाही आणि हे जे आपल्याला पाचोर दिसत आहेत ते पाचोर आपल्याला व्यवस्थितपणे वाढलेले दिसतील आणि झाड चांगल्या प्रकारचा घेर तयार करेल आणि त्याची सेटिंग व्यवस्थित जमेल. हे झाल्याच्या नंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला DAP खत वगैरे युरिया जास्त प्रमाणात द्यायचं नाही, कारण की युरिया दिल्यामुळे मित्रांनो काय होतं की युरियामुळे या झाडांची वाढ होते, उंची वाढते आणि मिश्र खत दिल्यामुळे याला तिन्ही घटक मिळणार आहेत, नत्र स्फुरद पालाद जे की आवश्यक आहेत. तर ते दिल्यामुळे मित्रांनो त्याचा फायदा हाच होणार आणि याचे जे पाचोर वगैरे आहेत ते भपकून उठणार. आता आपण पाहणार आहोत की सुरुवातीलाच या झाडांना खत दिल्यामुळे यांचा नेमका फायदा काय आहे. तर त्याचा फायदा मित्रांनो असे की जसा आपण आता ह्या झाडांचा बुंदा बघत आहोत त्या झाडांचा बुंदा अशा प्रकारचा आपल्याला हा खोलवर गेलेला दिसेल आणि तो चांगला बोटाच्या आकाराचा, आता 2 महिन्याची किंवा 3 महिन्याची वेळ होऊन झालेली आहे, बोटाच्या आकाराचा हा बुंदा आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा फायदा याची शेंडा खोडणी केल्यामुळे आहे आणि सुरुवातीलाच खत दिल्यामुळे आहे. त्याच्यानंतर जेव्हा आता तुरी ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या फुलावर येतील तेव्हा आपल्याला याच्यावर फुल गळती होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला औषधी फवारणे आहे आणि काही कीटक वगैरे येऊ नये म्हणून साध्या औषधी आपण कीटकनाशक वगैरे औषधी मारणे आहेत. हे मारल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा एक काळजी घेणे की यामध्ये थोडासा पाणी देणे बंद करावे, कारण की मित्रांनो काय होईल की पाणी जर दिला तर फूल गळतीचे प्रमाण वाढेल, तसे करायचे नाही. तर फूल गळती होऊ नये अशा प्रकारची चांगली काळजी घेणे. त्याच्यानंतर आपल्या शेंगा लागायला होतील, परंतु शेंगा लागल्याच्या नंतरही मित्रांनो गोष्ट अशी आहे की यामध्ये बंदर म्हणजे माकडे खूप येत असतात, त्यावर काय इलाज केला पाहिजे आणि काय इलाज नाही केला पाहिजे याचा संबंधित मी एक व्हिडिओ बनवणारच आहे. त्यामुळे मित्रांनो काय आहे की तुम्ही आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांना पाठवा. आणि मित्रांनो जे बेल आयकनची घंटी आहे ते दाबून ठेवा, कारण की मी शेतीसंबंधित नवनवीन प्रयोग, शेतीसंबंधित माहिती आणि शेतकऱ्यांची बाजू या माझ्या यूट्यूब चॅनलवर मांडत असतो. तर मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.